अहो, कुठून? किती एचपीचा?
7 HPचा.
7 HPचा नाही, खोटं बोलायचं नाही, खोटं बोलून माल विकायचा नाही. शेतकरी मित्रांनो, अहो हे पॉवर वीडर फक्त आणि फक्त 5 HPचा आहे आणि तुम्हाला किती मध्ये दिला आम्ही? फक्त आणि फक्त 55,000 रुपयामध्ये.
55,000.
तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेतीतील आवरण्यासाठी काम आम्ही घेऊन आलो अवनी उद्योग समूह. लवकरात लवकर यायचं आहे आपल्या अवनी ॲग्रोच्या शाखेवरती. हे आले होते कन्नड नांदेडवरून आले होते आणि रेल्वेचा अख्खा प्रवास करून ते आमच्यापर्यंत तिथं पोहोचलेले आहे. आणि संध्याकाळी भैया, दोन दोन शब्दामध्ये आपला व्यवहार ओके.
ओके.
आता ते तिथून आल्यानंतर त्यांचं म्हणणं होतं, आम्हाला रेल्वेनी हे मशीन पाठवायचं आहे. तर आता हे मशीन जाणार आहे त्यांना रेल्वेनी. तर रेल्वेनी ते हे मशीन घेऊन जाणार आहे. रेल्वेनी ट्रान्सपोर्ट आहे म्हणतात ते त्यांचं, त्यांचे पाहुणे वगैरे होते. त्यांना बघू शकतो तुम्ही आपण काय काय दिलेलं आहे. 5 HPचा पॉवर वीडर दिलेला आहे, जे की ऑफरमध्ये चालू होतं 10 तारखेपर्यंत. त्याच्यानंतर हे दोन लोखंडी चाकं दिलेले आहे, हे वखर दिलेलं आहे आपलं, ज्याला की पाठीमागून चाक आहे, दोन पासं दिल्या. त्यानंतर हे बघू शकता तुम्ही, शाफ्ट दिले हे चाका लावण्यासाठी आणि हा 4 फुटाचा रोटर दिला. दादा, जसं व्हिडिओमध्ये दाखवला सेम टू सेम तुम्हाला इथं भेटला?
Same to same.
काही इथं तुम्हाला फ्रॉड वगैरे चुकीचं काही?
नाही, नाही, नाही.
मित्रांनो, तुमच्या विश्वासाचे ठिकाण आणि ब्रँड मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे अवनी उद्योग समूह. लवकरात लवकर यायचं आहे. अवनी ॲग्रोच्या तिन्ही शाखेवरती माल उपलब्ध आहे. लवकरात लवकर या, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ, नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.